नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढउतार झाली होती. आत्ताच्या मितीला टोमॅटो बाजारामध्ये जर आपण बघितलं, सर्वाधिक बाजारभाव पनवेल असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर हिंगणा असेल, कळमेश्वर असेल. हा सरासरी दर महाराष्ट्रामध्ये दहा ते तीस, पस्तीस, चाळीस रुपयापर्यंत आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर पावसामुळे टोमॅटोला मोठ्या प्रमाणात झटका बसलेला आहे. आता यापुढील बाजारभावाची परिस्थिती कशी असणार आहे याविषयी लेटेस्ट अपडेट आपण लवकरच घेऊन येणार आहोत. त्याचबरोबर आता बघा, महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे मार्केट आहे, पुणे मार्केट असेल, संगमनेर मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, नाशिक असेल, सोलापूर, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटोचे अपडेटेड बाजारभाव, आजचा बाजारभाव टोमॅटोचा कसा आहे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. सरासरी दर दहा ते तीस रुपये आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याआधी आपण जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट परिस्थिती. पहिलं मार्केट आहे, याच्यामध्ये जर बाजारभावाची आवक जर बघितली आपण तर एकूण महाराष्ट्रामध्ये आवक आज स्थिरावलेली दिसत आहे. नागपूर मार्केट सहाशे क्विंटल आवकले, दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे वीस ते बावीस, तेवीस, चोवीस वैशाली असेल किंवा लोकल क्वालिटीचा टोमॅटोला या ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर तीनशे एक्केचाळीस क्विंटल अवकले, पाचशे रुपये ते एक हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर पाच रुपये ते दहा रुपये, कॅरेटनुसार दीडशे ते दोनशे रुपये कॅरेट कोल्हापूर या शहरामध्ये. पुणे मोशी पाचशे ऐंशी क्विंटल अवकले, एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल, दहा ते वीस रुपये, तीनशे ते चारशे रुपये कॅरेटप्रमाणे पुणे मोशी या ठिकाणी बाजारभाव आहे. सोलापूर मार्केट तीनशे शहाऐंशी क्विंटल अवकले, दोनशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर दोन रुपये ते बावीस रुपये सोलापूर या ठिकाणी आजचा टोमॅटो बाजारभाव. हिंगणा मार्केट सत्तर क्विंटल अवकले, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते चाळीस रुपये. हिंगणा या ठिकाणी आजचा टोमॅटो मार्केटची लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. पनवेल मार्केट सातशे ऐंशी क्विंटल अवकले, त्याचबरोबर बाजारभाव जो आहे अडीच हजार ते अठ्ठावीसशे रुपये. पनवेल या ठिकाणचा सरासरी दर पंचवीस ते अठ्ठावीस रुपये किलो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कोल्हापूर एक हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर नऊशे रुपये, पाटण बाराशे रुपये, श्रीरामपूर सातशे, कळमेश्वर चार हजार, रामटेक दोन हजार, अकलूज पंधराशे, अमरावती अठ्ठावीसशे, पुणे पिंपरी सोळाशे, भुसावळ एक हजार, कराड एक हजार, नागपूर पंचवीसशे, जळगाव एक हजार, सोलापूर बावीसशे, बारामती जवळ एक हजार, हिंगणा चार हजार, कामठी तीन हजार, मंगळवेढा एक हजार, नागपूर अडीच हजार, पुणे मुशी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.